पेण शहरात तसंच गुरवआळी इथं ढोलकी बनवण्याचा व्यवसाय अनेक वर्षांपासून पारंपरिक पद्धतीनं सुरू आहे. ढोलकी, तबला, पखवाज, कच्ची ढोल, ताशा, बँजो साहित्य विक्री तसंच दुरुस्त करण्यात येतं. तर उत्तम अशा प्रकारे शाही लावणे, वादी, खोड बदलणे, पुढे बदलणे आदी ढोलकी वाद्यांची बांधणी करण्याचं काम इथं वर्षानुवर्ष केलं जात असल्यानं इथं सणांच्या दिवसात मोठी गर्दी होत असते. टिकाऊ ढोलकी वाद्य मिळत असल्यानं ग्राहकांकडून मागणीही असते. परंतु गणेशोत्सवाच्या काही दिवसांआधी परप्रांतीय ढोलकी विक्रेते पेणमध्ये डेरे दाखल होतात आणि कमी दर्जाच्या ढोलकी साहित्याची विक्री करत असल्यानं काही प्रमाणात आमच्या व्यवसायावर परिणाम होतो, असं व्यावसायिक अतुल गुरव आणि हेमंत गुरव यांनी बोलून दाखवलं.
येतच नाही माल. आणि प्रॉब्लेम असा आहे का ते आम्ही माल तयार करतो आणि ते स्वस्तात देऊन विकून जातात आणि आम्ही वर्षभर काम करून हे नाही ना.
बरोबर.
ते स्वस्तात देतात, 8-10 दिवस त्यांचं चालतं फक्त, कारण ते काय स्वस्तात देतात, त्यांचे काय टिकणारं नसतं, काय नसतं. आम्ही वर्षभर हे करून आमचा हा सीझन असतो, पण हे 8-10 दिवसात ते येऊन धंदा घेऊन करून जातात. हे धंद्याची आमच्या आजोबांपासून धंदा आहे.